शिंदे. 27 नंबर वैभव बुचडे, हात वरती करा. अमोल बुचडे, कुस्ती संकुलन मारुंजी यांचा, अमोल बुचडे यांचा पट्टा. पैलवान संग्राम पानसरे, हनुमान आखाडा, गणेश दांगट यांचा पट्टा. श्री भरत गोडंबे, दुग्ध व्यावसायिक यांचे 5000 रुपये. कैलासवासी किसन शेळके यांच्या स्मरणार्थ श्री सुभाष शेळके यांच्या वतीने 5000, अशी 10,000 रुपयाची कुस्ती. आणि मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, सातारा मुक्कामी, ज्याने महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खांद्यावरती घेतली, अनेकांचा अंदाज चुकवला, परंतु कुस्ती क्षेत्रातले जाणकार म्हणत होते की गदा पृथ्वीराजच घेईल. जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये कांस्य पदक विजेता गारे, बरोबर आहे? हा, चालेल, ठीक आहे. निलेश गोडाम पैलवान, हा? हा. मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय पैलवान खंडूभाऊ वाळून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या घोटवडे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. पुढील कुस्ती 27 नंबरची, भरत गोडांबे दुग्ध.